शाळेत किंवा कॉलेजमध्ये असताना अनेक जण प्रेमात पडतात. तुम्ही कधी ना कधी कुणाच्या ना कुणाच्या प्रेमात पडले असालच. खरं तर प्रेम ही जगातल्या सर्वात भारी फिलिंगपैकी एक आहे. पण जेव्हा दोन व्यक्ती एकाच व्यक्तीच्या प्रेमात पडतात तेव्हा मात्र प्रॉब्लेम होतो. यावरून अनेकदा भांडणं झालेली सुद्धा तुम्ही बघितली असतील. आणि आता विचार करा, जर असं त्रिकोणी प्रेम आणि त्यातली भांडणं जर शिक्षकांमध्ये झाली तर? अशीच एक घटना बिहारमधल्या दरभंगामध्ये घडली आहे. हीच घटना मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठिकाण बिहारमधलं दरभंगा आणि दरभंगाजवळच्या आदलपूरमधलं उच्च माध्यमिक विद्यालय. रामचंद्र पासवान नावाचे शिक्षक या शाळेचे मुख्याध्यापक. शाळा एकदम सुरळीत चालू होती, पण शाळेत एक महिला शिक्षिकेची एंट्री होते आणि मुख्याध्यापक या महिला शिक्षिकेच्या प्रेमात पडतात. काही महिन्यात या मुख्याध्यापकाचं आणि या महिला शिक्षिकेचं चांगलं सूत जुळतं आणि त्यांची लव्ह स्टोरी सुरू होते. काही दिवस सगळं व्यवस्थित सुरू असतं, पण नंतर खटके उडायला सुरुवात होते. या खटके उडण्याचं रूपांतर भांडणात होतं आणि दोघांचं ब्रेकअप होतं. मुख्याध्यापकांनी प्रयत्न करून सुद्धा पुन्हा काही पॅचअप होत नाही, संबंध काही सुधारले जात नाहीत. पण ब्रेकअप जरी झाला असलं तरी मुख्याध्यापकांच्या मनातून मॅडमचा विषय काही क्लोज होत नव्हता. त्यातच आणखी एक नवीन विषय घडला. मुख्याध्यापकांशी ब्रेकअप झाल्यानंतर मॅडम पुन्हा एकदा नवीन व्यक्तीच्या प्रेमात पडल्या. व्यक्तीचं नाव होतं रामाश्रय यादव. विशेष म्हणजे हे रामाश्रय यादव शाळेत शिक्षक म्हणून काम करत होते. आता आपली एक्स गर्लफ्रेंड आपल्याच एका ज्युनियरच्या प्रेमात पडलेली बघून मुख्याध्यापक सरांचा मात्र तिळपापड झाला. आता या दोघांना दररोज एकत्रित शाळेत बघावं लागत असल्यामुळं मुख्याध्यापकांचा राग दिवसेंदिवस वाढत होता. मुख्याध्यापकांनी रामाश्रय यादवांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत रामाश्रय यादवांची अवस्था मॅडमच्या प्रेमात ये दिल है की मानताही नाही अशी झाली होती. ते काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. मग यावरून मुख्याध्यापक रामचंद्र पासवान आणि शिक्षक रामाश्रय यादव यांचे वाद व्हायला सुरुवात झाली. आता डोक्यात राग असल्यावर तो राग बाहेर काढण्यासाठी माणूस काही ना काही कारण शोधतच असतो. उदाहरणार्थ रामाश्रय यादवांना शाळेत यायला जर 5 मिनिटं उशीर झाला तरीही मुख्याध्यापक त्यांना काही हाजरी लावू देत नव्हते. या हाजरी लावण्याहून त्यांच्या दोघात अनेकदा मतभेद झाले होते. या दोघांमधले हे वाद आता नेहमीचेच झाले होते. मुख्याध्यापक रामाश्रय यादवांना त्रास देण्याची एकही संधी सोडत नव्हते, पण एवढ्यानं त्यांचं मन काही भरत नव्हतं. हा विषय कायमचाच मिटवायचा याचं प्लॅनिंग त्यांच्या डोक्यात सुरू झालं होतं. रामाश्रय यादवांचा काटा काढण्याचं हे प्लॅनिंग होतं. आता अशा प्रकरणात सल्ले देणारे खूप असतात. शंभू चौधरी नावाच्या एका शिक्षकानं मुख्याध्यापकांना असाच एक सल्ला दिला.
काय होता तो सल्ला? तर तो सल्ला होता की तुम्ही स्वतः रामाश्रयचा खून करू नका, हे काम एका शार्प शूटरला द्या. एवढाच सल्ला देऊन शंभू काही थांबला नाही. त्यानं त्याच्या ओळखीतल्या मुकेश यादव नावाच्या शार्प शूटरची मुख्याध्यापकांशी ओळख करून दिली आणि मुख्याध्यापकांनी रामाश्रयला मारायची सुपारी मुकेश यादवला दिली. 5 लाखांमध्ये हा सौदा ठरला, म्हणजे 50,000 रुपये रोख आणि 4.5 लाख रुपये काम झाल्यानंतर, असं एकंदरीत व्यवहाराचं गणित ठरलं. इकडं मुख्याध्यापकांचा सौदा ठरत असतानाच दुसऱ्या बाजूनं एक दुसरा गेम सुरू होता. तो दुसरा गेम काय होता? तर रामाश्रय यादवचा त्याचा शेजारी असलेल्या लालू यादवसोबत जमिनीचा वाद होता आणि लालू यादवनं सुद्धा रामाश्रयला मारण्याची सुपारी दिली होती. त्यांनी सुपारी दिलेल्या शूटरचं नाव होतं निरंजन यादव. निरंजन यादवनं रामाश्रयसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. या जवळिकीचंच रूपांतर मैत्रीत झालं. रामाश्रय आणि निरंजन एकदम पक्के मित्र झाले. रामाश्रयला त्याच्या बहिणीच्या लग्नातच मारून टाकायचं असं निरंजननं ठरवलं, पण कट्टा मिसफायर झाल्यामुळं सगळं प्लॅनिंग फिसकटलं. निरंजन रामाश्रयसमोर उघडा पडला. आता निरंजन रामाश्रयला कसं मारायचं याचं प्लॅनिंग करतच होता आणि त्याला रामचंद्र पासवाननं मुकेश यादवला सुपारी दिल्याची माहिती मिळाली. मग लालू यादव, रामचंद्र पासवान आणि त्यांचे शूटर असलेले मुकेश यादव आणि निरंजन यादव यांनी एकत्रित काम करायचं ठरवलं. मग त्यांनी तशी एक बैठक घेतली, एकत्रित जमून रामाश्रयच्या खुनाची प्लॅनिंग केली. आता शेजारी असल्यामुळं लालू यादव रामाश्रयच्या येण्या जाण्यावर लक्ष ठेवून होता. मग एक दिवस रामाश्रय आणि त्या शिक्षिका हे बुलेटवर शाळेच्या दिशेने निघाले होते. मग रस्त्यातच असलेल्या कचरुखी पुलावर 4 हल्लेखोरांनी त्यांना अडवलं आणि रामाश्रयवर अंधाधुंद गोळीबार केला. त्यात रामाश्रयचा जागीच मृत्यू झाला. रामाश्रयला मारून हल्लेखोर पसार झाले. आता रामाश्रयच्या हत्येचा तपास पोलिसांकडे आला. रामाश्रयच्या मारेकऱ्यांना पकडावं म्हणून शिक्षकांनी आंदोलन सुरू केलं. त्यामुळं पोलिसांवर दबाव वाढत होता आणि पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. यात पोलिसांनी मुकेश यादवला अटक केली आणि संपूर्ण षडयंत्राचा भंडाफोड झाला. आतापर्यंत या प्रकरणात रंजन यादव, मुकेश यादव, मुख्याध्यापक असलेले रामचंद्र पासवान, लालू यादव आणि इतर 3 जणांना अटक झाली आहे. कोणत्याही नात्यात समोरच्याच्या इच्छेला महत्त्व न देता भावनेच्या भरात काहीतरी निर्णय घेतला तर त्याचे काय परिणाम होतात हे या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध झालं. आता ही होती रामाश्रय यादव, रामचंद्र पासवान आणि त्या शिक्षिकेच्या लव्ह ट्रायंगलची गोष्ट. भावनेच्या भरात रामचंद्र पासवानकडून काय घडलं हे तुम्ही बघितलंच. आता ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असे क्राईम स्टोरीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.